नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांची आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना एक जुलैपासून पगारात होणार वाढ याविषयीचा शासन निर्णय निर्गमित जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने डीए वाढ लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागमार्फत दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की केंद्र सरकारच्या कार्मिक व लोक तक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालय निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतन धारकांचे कल्याण विभाग नवी दिल्ली यांच्या दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या कार्यालय ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारक अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे यानुसार सरकारच्या कार्मिक लोक तक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन आदेशानुसार एक जुलैपासून लागू करण्यात आलेली तीन टक्के महागाई भत्त्यातील दरवाढ व नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारकांना कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना लागू असणार आहेत तसेच यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना कुटुंब निवृत्ती वेतन, वेतन ए, एक जुलै पासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुद्नेय असणार आहे भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत तोपर्यंत धन्यवाद